मुंब्रा देवीच्या पहिल्या पायऱ्यावर आहे. तिथे देऊळ आहे. मी आता चढतो आहे मुंब्रात. मुंब्रा देवीच्या पायऱ्या चढतो आहे. पहिला ब्लॉगिंग माझा आहे. हा पहिला ब्लॉगिंग माझा मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी आहे. आता मी आलेलो आहे मुंब्रा देवीच्या पायथ्याशी. इथं आहे एक मंदिर आहे, ते मंदिर बघणार आहे आम्ही. आता आम्ही आलो आहे बोगद्यापाशी. बोगद्यापाशी आलेलो आहे. मुंब्रा देवीच्या पायथ्याने पायथ्याने चढत आहे. मुंब्रा देवीच्या पायथ्याने चढत आहे. मुंब्रा देवीच्या पायथ्याने चढतो आहे. पहिलं नव्हतं आले, असं नव्हतं पहिलं. मी आलो तो पहिल्या दिवशी, पहिला वेळ आलो तेव्हा. तिथे वरती हनुमानचं मंदिर आहे. पहिला हनुमानच्या मंदिर पाया पडणार, मग वरती जाणार एकविराच्या मंदिर पाया पडायला. सांभाळून घ्या, पहिला ब्लॉग आहे माझा. हनुमानच्या मंदिरावरून पाया पडून झालेलं आहे. आता आता एकविराच्या मंदिरात पाया पडायला. हनुमानच्या मंदिरात फोटो काढायला देत नाही. नदी आहे, नदी मुंबई देवीची इकडची नदी आहे. हा स्टेशन आहे मुंबई देवीचा. ही नदी आहे मुंबई देवीची. इकडून वरतून दिसते आहे ती नदी.